Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चैत्र महिन्यामध्ये बनवल्या जाणारा एक पदार्थ, पारंपरिक पदार्थ आहे हा आंबेडाळ. बाजारात कैऱ्या येऊ लागल्या की त्यापासून अनेक चटकदार पदार्थ आपण बनवतो, पण चैत्र महिन्यात हमखास बनवल्या जाणारा आजचा आपण पदार्थ करणार आहोत आणि तो म्हणजे चटकदार आंबेडाळ. तुम्ही आतापर्यंत पाहिली नसेल किंवा खाल्ली नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा करून बघाल अशी आपण चटकदार आंबेडाळ करणार आहोत. तर त्यासाठी घेतली आहे चना डाळ. 2 ते 3 वेळ स्वच्छ धुवून 4 तास भिजत घातली होती आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथलं सगळं पाणी काढून टाकलं आहे. आंबेडाळ बनवताना डाळीमधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. पाणी जर राहिलं तर डाळीचा वास येतो आणि त्याची टेस्टही बिघडते. आता इथे मी 1 वाटी कैरीचा किस घेतला आहे, म्हणजे मी आंबट अशी कैरी किसून घेतली आहे. आंबेडाळसाठी नेहमी आंबटच कैरी वापरावी, मग ती आंबेडाळ खूप छान लागते. आणि कैरी घेताना नेहमी कडक कैरी बघून घ्यावी, म्हणजे ती किसायला सोपी जाते. आता इथे मी 1 वाटी कैरीचा किस घेतला आहे, त्याप्रमाणे दुप्पट आपल्याला डाळ घ्यायची आहे. डाळ भिजल्याच्या नंतर ती दुप्पट व्हावी या प्रकारे आपल्याला डाळीचं प्रमाण घ्यायचं आहे. चला तर मग चटकदार अशी आंबेडाळ बनवायला सुरुवात करू. सर्वात अगोदर या मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व डाळ घालून घेणार आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. इथे जो 1 वाटी किस आहे त्यातला मी अर्धा किस मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे आणि अर्धा किस असाच आपण बाजूला ठेवायचा आहे. आता इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. ह्या मिरच्या जास्ती तिखट नाही आहे, त्यामुळे मी 4 घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट वापरू शकता. आणि यामध्ये अर्धा इंची आल्याचा तुकडा घातला आहे. आता इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे. हे खोबरं अर्ध मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि अर्ध खोबरं असंच बाजूला ठेवायचं आहे. ओलं खोबरं स्किप करू नका, ओल्या खोबऱ्यानी आंबेडाळला छान टेस्ट येते.
चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. आंबेडाळ हा पदार्थ खूप पारंपरिक आहे. अगोदरपासून चैत्रामध्ये सणांना सुद्धा ही चटकदार आंबेडाळ केली जाते. तुम्ही देखील ही आंबेडाळ करून बघा. 2 चम्मच मी साखर घालून घेत आहे. चपातीसोबत, भातासोबत आणि तोंडी लावण्यासाठी देखील ही आंबेडाळ अतिशय छान लागते. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. साखर किंवा गूळ टाकल्याने या आंबेडाळला आंबट गोड अशी चव येते. आता हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक अशी डाळ आपल्याला वाटायची नाही आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून पल्सेस मोडवरती आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. साधारण एखाद मिनिट लागला असेल, आपली ही डाळ वाटून झाली आहे. तुम्ही बघू शकता जाडसर अशी ही डाळ मी वाटून घेतली आहे. साईडनी तुम्ही बघू शकता चना डाळ अख्खी अशी दिसत आहे, म्हणजे ही डाळ जाडसर अशी इथे वाटून झाली आहे. तुमच्याकडे पाटा असेल आणि पाट्यावर देखील ही डाळ तुम्ही वाटली तर अधिकच छान लागते. अशा प्रकारे जाडसर डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, तरच ही डाळ छान लागते. आता एका भांड्यामध्ये ही संपूर्ण डाळ मी काढून घेणार आहे. आणि आपण जे ओलं खोबरं साईडला ठेवलं होतं ते ओलं खोबरं यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर कैरीचा किस जो आपण साईडला ठेवला होता तो किस पण घालून घेणार आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान मिक्स करायची आहे अशा पद्धतीने. चला तर मग इथे आपली सर्व डाळ मिक्स करून झाली आहे आणि आता आपण ही फोडणी देणार आहोत, म्हणजेच आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 1 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे.
आणि गॅस बंद केला आहे. नंतर यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे आंबे डाळीला खूप छान रंग येतो. आणि आता यात 2 लाल मिरच्या टाकल्या आहेत. गॅसची फ्लेम बंदच आहे. आता हा तडका या डाळीमध्ये टाकणार आहोत. मस्त सुगंध सुटला आहे आणि हळदीमुळे रंग देखील अप्रतिम आला आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. वाटणामध्ये मी कोथिंबीर नाही घातली, कारण की कोथिंबीर वाटणमध्ये घातली असती तर त्याचा डाळीचा रंग चेंज झाला असता, म्हणून मी वरून कोथिंबीर घालून घेतली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.